नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे म्हणजे 7/12 उतारा तुम्ही कसा डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड करून तुम्ही तुमचा वेळ वाचू शकता किंवा तुम्हाला 7/12 उतारा तुमचा जमिनीचा फक्त चेक करायचा असेल तर ज्या नवीन वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, शेतकरी हप्ता, नमो हप्ता यासाठी तुम्हाला अपडेट मिळत जातील, तर त्यासाठी आमच्या शेतकरी हप्ता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे ते तुम्ही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट आपल्याला मिळतील. चला तर आपण व्हिडिओ आपण आलेला आहोत mahabhumi गव्हर्मेंट या वेबसाईटवरती आणि वेबसाईटवरती आल्यानंतर जे तुम्हाला डिजिटल म्हणजे साईनसाठी जर लागत असेल, साइन इनमध्ये तुम्ही जर प्रॉपर्टीचा तुम्हाला रेकॉर्ड लागत असेल तर तुम्ही यामध्ये डिजिटलमध्ये क्लिक करू शकता आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन आणि पासवर्ड तुम्हाला बनावं लागतील. इथं युजर ID तर तुम्हाला जर तसा जर 7/12 उतारा लागत असेल तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची पूर्ण इन्फॉर्मेशन देईन, पण त्यासाठी तुमची कमेंटची मला आवश्यकता आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त खाली चेक करायचं आहे, म्हणजे 7/12 उतारा तुम्हाला फक्त चेक करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, भूमिका व्ह्यू ऑनलाईन प्रॉपर्टी कार्ड यासाठी वरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन होईल आणि त्या वेबसाईटवरती तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला खाली घेऊन यामध्ये तुम्हाला एक तुमच्याकडं 11 ID property ID आहे का, डायरेक्ट नाही म्हणून टाकायचं असेल तर तुम्ही तिथं होय करू शकता. त्यासाठी तुम्हाला 7/12 उतारा पाहिजे की अजून कोणती प्रत काढायची आहे. तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे तुमचा पहिला तुम्ही जिल्हा निवडून घ्या. तुमचा जो जिल्हा असेल त्यामध्ये तुम्ही जर डायरेक्ट सर्च पण करू शकता. तर मी जिल्हा निवडतो. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका कोणता असेल, तालुका तुम्ही इथं सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुमचं गाव कोणतं आहे, आता तुमचं गाव कोणतं आहे तुम्हाला इथं खाली स्क्रोल डाऊन करून तुम्हाला चेक करायचं आहे. इथे माझं गाव आहे तो मी इथे चेक करतो आणि चेक केल्यानंतर इथं तुम्हाला सर्वे नंबर माहिती आहे की नाव नंबर माहिती आहे माहीत नाही, पण आपल्याला गट नंबर माहिती आहे, त्यामुळे आपण गट नंबर तुम्हाला इथे टाकणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर इथे एंटर करू शकता. त्यामध्ये तुम्ही मराठी भाषा निवडू शकता आणि इथे कॅपचा फिलअप करू शकतात. जर कॅपचा तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही काय करा, इथे कॅपचा हे करा, जो कॅपचा दिला आहे कॅपचा वगैरे तुम्ही हे करून तिथे सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रोसेस प्लीज वेट हे नाव दिसेल आणि त्यानंतर तुमचा जो 7/12 उतारा आहे तो तुम्हाला तुमच्यासमोर ओपन होईल. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक मिनिटाचा तरी वेळ लागतो आहे. तर तुम्ही तुमच्यासमोर बघत असाल तर तुम्हाला पूर्ण 7/12 उतारा तुम्हाला डाउनलोड झालेला नाही आहे. फक्त तुम्ही इथे चेक करू शकता. तुम्हाला जर डाउनलोड करण्याचे ही जर हे असेल लागत असेल तर तुम्ही त्यासाठी तुम्ही हे करा, कमेंट करा, मी तुम्हाला डाउनलोड करण्याची प्रोसेस पण सांगेल. यामध्ये तुम्ही फक्त चेक करू शकता. तुम्हाला एक वॉटरमार्क येत असेल तर वॉटरमार्कमध्ये तुम्हाला सर्व काही दिसून येईल. मित्रांनो, तुम्ही अजून जर रेशन कार्डची KYC केली नसेल तर तुम्हाला आयकॉनमध्ये बटन दिलेलं आहे, त्यावरती जाऊन तुम्ही रेशन कार्डची KYC लवकरात लवकर करून घ्यावा. आशा करतो हे व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे समजला असेल आणि समजला असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक करून द्या, म्हणजे तुमचं एक प्रोत्साहन आमच्यापर्यंत येईल. आणि तुम्हाला अजूनही कुठली कुशंका किंवा काही माहिती समजली नसेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. आणि जाता जाता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट मिळेल.